आमदार विक्रांत पाटील यांचा मंगल अभिष्टचिंतन सोहळा बारा जुलै रोजी मोठ्या जल्लोषात पार पडला. पनवेल विधानसभा क्षेत्रात एकाच दिवशी सामाजिक उपक्रम राबवत सामाजिक विधायक पद्धतीने अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. सोहळ्यानिमित्त मोफत छत्री वाटप, महिला भगिनींना धान्य किट वाटप, रिक्षा चालकांना सीएनजी कुपन वाटप तसेच विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप व शालेय वस्तूंचे वाटप मंत्री गणेश नाईक, माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी वनमंत्री गणेश नाईक, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, संजीव नाईक, आमदार प्रशांत ठाकूर, कोकण म्हाडा माजी सभापती बाळासाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, प्रीतम म्हात्रे, भाजपा अल्पसंख्याक नेते सय्यद अकबर, कामोठे शिवशाही सेना अध्यक्ष राजकुमार पाटील, अविनाश कोळी, पनवेल विधानसभा क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर तसेच महाराष्ट्रभरातून आलेले भारतीय जनता पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहिल्यांदा एक गोष्ट मला आपल्या समोर सांगितली पाहिजे की माणूस ध्येयानं जर पुढे येत असेल आणि जिद्दीनं कार्य करत असेल तर त्याला यश हे निश्चितपणे मिळतं. त्यामध्ये बाळासाहेब पाटलांचा उल्लेख करावा लागेल की ओरिजिनल जनसंघ, जनसंघाच्या नंतर मधल्या काळात जनता पक्ष आणि नंतर मग भारतीय जनता पक्ष, अशा राजकीय प्रवाहात समाजसेवा करताना बाळासाहेब पाटलांनी कधी संयम ढळू दिला नाही. बाळासाहेबांच्या म्हणजे त्यावेळेला रामशेठ बोलले ना की भाजपवाले शोधून ते जनसंघवाले शोधून सापडत नव्हते, ही वस्तुस्थिती होती. परंतु तशा परिस्थितीमध्ये आशेनं राहणं हीच खरी म्हणजे संयमाची बाजू आहे. आणि त्या बाळासाहेब पाटलांच्या संस्कारामध्ये घडलेला आपला मित्र विक्रांत, की ज्याला भारतीय जनता पक्षाने फार मोठा सन्मान दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाचा सरचिटणीस म्हणजे छोटी पद नाही, खासदार आणि आमदारांपेक्षा फारशी ती वरची पोस्ट आहे. आणि कमी तर कमी काय होतं म्हणून परत विधान परिषदेचा आमदार बनवलं. पण मी बारकाईनं त्या प्रश्न असं विक्रांतकडे बघताना विक्रांतची भाषा, चालणं, त्याचं बोलणं, वागणं, त्याचा गणवेश, दुसऱ्याशी संवाद साधताना त्याची जी पद्धत आहे, निश्चितपणे दूरचा प्रवास करणारा जो प्रवासी असतो ना, काही लोकांचं बोलणं चालणं उथल असतं, नाटकी असतं. त्यांच्या बोलताना सुद्धा त्यांचे विविध उपमा दिल्या तरी अंतःकरणातून निघत नसतं, ते डोक्यातून निघत असतं. डोक्यातलं वेगळं असतं आणि हृदयातलं वेगळं असतं. बाळासाहेबांनी विक्रांतला संस्कार दिले ते मनापासून दिले. आता एक बाब तुमच्या लक्षात आली की मला नाही माहिती, मी इथे आहे, संजू नाईक इथे आहे, रामशेठ ठाकूर आहे, प्रशांत ठाकूर आहे, जय म्हात्रे, प्रीतम म्हात्रे, बाळासाहेब आहे आणि विक्रांत, चार कुटुंबातले दुसऱ्या फळीतले वारसदार या ठिकाणी समाजाची सेवा करण्याकरता तत्पर आहे. आता बाब अशी आहे की जीवन सगळेच जगतात, किडी मुंगी ज्याला मालक नाही असा कुत्रा, स्ट्रेंजर कुत्रा सुद्धा जीवन जगतो, तो काय मरत नाही, त्याचा लाईफ. परंतु जीवन जगताना जीवनात कशा प्रकारे जीवन जगला, जगतात तर सगळेच, परंतु ज्याला समाजानं आदर्श ठेवावा, मनामध्ये रुजवून ठेवावा, मनामध्ये प्रेम करण्याच्या लायकीचा माणूस असावा. आणि मी विनम्रपणे सांगतो, तर प्रशांत काय, विक्रांत काय, प्रीतम काय आणि संजू काय, हे आम्ही जास्त आक्रमकच उलट. मी आणि रामशेठ ठाकूर तर आम्ही म्हणजे तुम्ही ऐकल्या असेल आमच्या भाषा, परंतु प्रशांत, संजू, प्रीतम, विक्रांत हे अतिशय संयमाने म्हणजे खऱ्या भविष्यकाळाकडे लांबचा प्रवास करणारे प्रवासी आहेत. भारत देश माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली नुसत्या आशियामध्ये नाही, युरोपमध्ये नाही, मिडल ईस्टमध्ये नाही, युरोपमध्ये जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जे भयभीत झालेले लोक आहेत त्या लोकांची भीती दूर करण्याचं काम मोदी साहेबांचं नेतृत्व करेल हा विश्वास व्यक्त करतो. आणि भविष्यकालामध्ये विक्रांत, तुझ्या समाजसेवा आणि तुझं राजकारण हे गतिमान हो, प्रकाशमान हो आणि जनसामान्याला त्याची मदत हो, ही सदिच्छा.
आज पनवेलमध्ये विक्रांतदादा पाटील यांचा वाढदिवस अतिशय मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. त्यानिमित्तानं अनेक विविध प्रकारचे असे कार्यक्रम आज आयोजित करण्यात आले.
पनवेल शहरामध्ये, कामोठ्यामध्ये, खारघरमध्ये सगळीकडे हे कार्यक्रम होत असताना आज शुभचिंतन समारंभाकरता पनवेलमध्ये माननीय महाराष्ट्राचे वनमंत्री गणेश नाईक साहेब आले होते, संजीव नाईक आले होते, प्रशांत ठाकूर होते, व्ही एम म्हात्रे होते, प्रीतमदादा होते, आणखीन घ्याल तितकी नावं थोडीच आहेत अशी इतके ज्येष्ठ आणि अतिशय कर्तृत्ववान मंडळी इथे हजर होती आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण विक्रांतदादांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं तर विक्रांतदादा पाटील हे धडाडीचे असे नेते आहेत. ताठ मानानं भरपूर अभ्यास करून इथल्या प्रकल्पग्रस्तांचे असतील, स्थानिकांचे असतील, सर्व थरातील माणसांचे हे प्रश्न विधानसभेत मांडत असतात. महाराष्ट्राच्या महाराष्ट्र मंडळामध्ये सुद्धा त्यांना भाजपमध्ये अतिशय मानाचं स्थान आहे. महासचिव म्हणून त्यांना नेमण्यात आलेले आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला त्यांच्याबद्दल फार मोठी आशा आहे. भावी कालावधीमध्ये ते आणखीन जास्त पुढे चमकल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आम्ही सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. आमच्या पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून त्यांना हार्दिक शुभेच्छा.
आज फार आनंद दिवस आहे. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे महासचिव, दमदार आमदार, खंबीर नेतृत्व असे आमच्या सर्वांचे लाडके आमदार विक्रांतदादा पाटील यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होतोय. आज पूर्ण रायगडमध्ये पनवेल, कळंबोली, कामोठा संपूर्ण सिडको नोड असो किंवा जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या सर्व भागामध्ये आज मोठ्या जोमाने आणि मोठ्या आनंदाने आदरणीय आमदार विक्रांत पाटील यांचा वाढदिवस साजरा होतोय. त्यांनी वाढदिवस साजरा करत असताना सगळ्यांना आवाहन केलं की तुम्ही मला पुष्पगुच्छ, फूल, हार फुले न देता त्याच पैशातनं वह्या, छत्र्या, म्हणजे शालेय जी वस्तू असतात, जी गरीब मुलं असतात, जी गरजू मुलं असतात, जी विद्यार्थी असतात, त्यांना खऱ्या अर्थाने शिकायची फार इच्छा असते, पण त्यांना वह्या पुस्तके अभावी त्यांना शिक्षण घेता येत नाही. आणि अशा गोरगरीब विद्यार्थ्यांना तुम्ही त्या वह्या द्या, पुस्तकं द्या, त्यांना शिका, त्यांना शिक्षण द्यावं, अशी दादांची अपेक्षा, इच्छा. आज मला मोठ्या आनंदाने सांगूशी वाटतंय की दादानी एकाच समाजासाठी काम नाही केलं, त्यांनी अनेक समाजासाठी काम केलं. त्यात त्यांनी मुस्लिम समाजासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात काम केले. आणि म्हणून एकदा पुन्हा एकदा मी माझ्या भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने मी त्यांचं पुन्हा एकदा त्यांना वाढदिवस शुभेच्छा देतो. दादा, तुम जिओ हजारो साल, साल के पचास हजार. बहुत बहुत शुक्रिया.